आज आपण आलेलो आहे लोंझा या किल्ल्यावर, जो या गावात जिल्हा छत्रपती संभाजीनगर व तालुका कन्नड.
छोटेखानी किल्ला आहे. स्थानिक लोक याला महादेव टाका असं बोलतात. या ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचा हा समूह आहे व पुढं मंदिर आहे, गुहा टाका आहे, ते सर्व आपण करणार आहोत. तर चला पाहू किल्ले लोंझा. लोंझा किल्ल्याच्या आपण आता पायथ्याला पोहोचलेलो आहे व इथून आपणाला 15 ते 20 मिनिटात आपण गडावर पोहोचून जाऊ. हे पाहू शकतो घनदाट जंगल आजूबाजूला आहे. गौताळा अभयारण्यात असणारा हा सुद्धा किल्ला आहे. छोटेखानी किल्ला आहे, अपरिचित स्थानिक लोकांना ह्या किल्ला म्हणून माहीत नाही. असं जाऊन आपल्याला तिथं वर पोचायचं आहे. काही ठिकाणी शिडी मार्गसुद्धा आहे. दिवसभरात आमचा चौथा किल्ला आहे, त्यामुळे थकवा खूप जाणवत आहे. राजदेहरे, कन्हेरगड, malhargad आणि आपला हा चौथा लोंझा. आज आपण दिवसभरात चौथा किल्ला केलेला आहे. और ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे, पाहू शकतोय. कातळ टप्पा आहे व वरच्या बाजूस पाहिलं तर त्याही ठिकाणी आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे. आलेलो आहे आपण गडावर आता. हा एवढा समोरचा फक्त पॅच राहिलेला आहे. 10 ते 15 मिनिटात पायथ्यापासून गडावर पोहोचून जातोय आपण. माथ्यावर आल्यावर या ठिकाणी पाहू शकतो अशी हा बहुतेक महादरवाजा असावा. पोचलेलो आहे आपण आता. आता आपण गडफेरी चालू करू. या ठिकाणी टाकी पाहायला भेटत आहेत पाण्याची, ती करू प्रथम आपण. या ठिकाणी असे होल्स पाहायला भेटत आहेत व अशा पायऱ्या या ठिकाणी किंवा एक मोठं टाक आहे, खूप मोठं टाक आहे हे. त्याच्या बाजूला पाण्याच्या टाक्यांचा असा समूह पाहायला भेटत आहे. पाहू शकतो समोरच्या बाजूस सुद्धा पाण्याचं टाक आहे, तेही आपण करणार आहोत.
गडावरून आपणाला anturkilla पाहायला भेटतो. तो आपण उद्या करणार आहोत, त्याचा व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. हे पाहू शकतो अजून एक पाण्याचं टाकं. पाहू आपण अजून काय पाहायला भेटतंय का. या ठिकाणी अजून एक पाण्याचं टाकं. या ठिकाणी अजून आपणाला एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. खामटाका आहे. खामटाका पाहून आपण आता पुढचं टाकं पाहण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकतोय या ठिकाणी समोरच्या बाजूस अजून एक टाकं पाहायला भेटत आहे. खामटाका, सॉरी टाका आहे फक्त, खामटाका नाही. असा हा आपला लोंझाचा किल्ला. मावळतीच्या सूर्याची किरणी आपण पाहू शकतोय.
मला पांगरा किल्ला किंवा महादेवचं टाकं हे सांगितले तर तुम्हाला लगेच माणसं सांगतील की इकडे तिकडे जावा.
बरोबर आपल्याला रूट येईल व पांगरा गावामध्ये आल्यानंतर तसा बोर्डसुद्धा लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण थोडी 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 तटबंदी पाहायला भेटत.
मी पण वर आलो.
हे पाहू शकतो समोर एक डॅम आपल्याला पाहायला भेटत आहे. नागावच्या अलीकडनं सुद्धा आपणाला हा किल्ला दिसतो, परंतु रोड नसल्यामुळं आपणाला या ठिकाणी वर आल्यानंतर आपणाला मोठं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. समोर आल्यानंतर या ठिकाणी लेणी आहे व स्वामी महाराज सुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. जय जय श्रीराम. थांब ना. हे आता आपण पाहिलेलं आहे. हे पाहू शकतोय हे असं ही लेणी खूप मोठी आहे व महादेवाचं दर्शन घेऊन आपण आता पुढील बाजूस जाणार आहोत.
ठीक आहे सर, स्वामीजी. हे आता आपण टाकं पाहून झाल्यानंतर, लेणं पाहून झाल्यानंतर आता पुढील बाजूस जी लेणी किंवा पाणी टाकी आहे ती आता पाहायला पण जात आहे. या ठिकाणी असा थोडासा पायरी मार्ग आहे, पाहू शकतोय. व हे असं या ठिकाणी एक पाणी टाका पाहायला भेटत आहे. हे सुद्धा खूप मोठं पाणी टाका आहे, पिण्याचे स्वच्छ पाणी आहे. हे पाहू शकतो आपण, असं खूप मोठं खांबटाका आहे व या ठिकाणी भाविकांची वर्दळ असते, त्यामुळे आत कोणी जाऊ नये म्हणून व्यवस्थित असं पॅकसुद्धा करण्यात आलेलं आहे. एक असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे आपणाला. व हे असं खांबटाका या गणेशाचं मंदिर आहे. पायऱ्यासुद्धा या प्राचीन पायऱ्या व्यवस्थित अशा केलेल्या आपणाला पाहायला भेटत आहेत. थोडी तटबंदी आहे, हे पाहू शकतोय. खाली उतरायचे आपणाला. हे पाहू शकतो असं गणेशाचं मंदिर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हा पायरी मार्ग आहे या बाजून आलेला.
हे पाहू शकतो या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण होत आहे व इथं हनुमानरायाचं मंदिर आहे.
व आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. हे पाहू शकतो अशा पायऱ्या आपण आता आलो त्या. सूर्य मावळतीला चाललेला आहे व आम्ही आता गड फेरी पूर्ण करून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. लोंझा किल्ला छोटेखानी किल्ला आहे, हे पाहू शकतो सूर्य अस्ताला चाललेला आहे. हनुमानरायाच्या मंदिराकडं जाण्याच्या अगोदर या ठिकाणी वरील बाजूस एक आपणाला पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण, असं बुजलेलं पाण्याचं टाकं आहे, मोठं आहे खूप. या ठिकाणी आपली खऱ्या अर्थाने गडफेरी पूर्ण झालेली आहे.
या ठिकाणी पाहू शकतो आपण, असं पाहायला भेटत आहे आपल्याला, अवशेष पाहायला भेटत आहेत. हनुमानरायाची मूर्ती आहे बालेकिल्ल्यावर. हे पाहू शकतो असे अवशेष बालेकिल्ल्यावरचे. व या ठिकाणावरून आपणाला अंतूर हा छत्रपती संभाजीनगरमधील महत्त्वपूर्ण किल्ला पाहायला भेटत आहे. या बाजूला एक असे अवशेष पाहायला भेटत आहेत आपणाला. व anturkilla समोरच्या डोंगरावरचा तो जो आहे तो anturkilla आहे. या बाजूला पाहू शकतो आपण बुरुज वगैरे आणि हा बालेकिल्ला. उद्या आपण तो किल्ला करणार आहे. किल्ले anturkilla या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहे. तो जो आहे तो anturkilla आहे. खूप सुंदर आहे छत्रपती संभाजीनगरमधील. तुला पाण्याची टाक ते पाहू शकतो, पाण्यात टाक्यांचा समूह होतो त्या बाजूने.
लोंझा हा किल्ला माझा 421 नंबर किल्ला आहे.
व आपण आता किल्ला पाहून पूर्ण खाली आलेलो आहे. या ठिकाणी पाहू शकतो ही टाकी आहे पाण्याची व या बाजूला असं आपणाला परिसर पाहायला भेटत आहे. त्या महादेवाच्या मंदिरातून जाऊन येऊ 2 मिनिटात आपण. आपण लोंझा किल्ल्याच्या पायथ्याला या ठिकाणी पाहू शकतोय आपण, हे मंदिर आहे व या ठिकाणी ही मूर्ती.
लोंझा किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल शेजारची जी घंटाई आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.